नमस्कार मंडळी, मी Nitin More, live today मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. टिकल ते पॉलिटिकल gadhinglaj नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने आपण हा एपिसोड चालू केलेला आहोत. ताकद कुणाची या एपिसोड अंतर्गत आपण चालू केलेला आहे आणि आपण पाहतोय गेल्या दोन चार दिवसापासून वेगवेगळे नेते, वेगवेगळे संघटनाचे अध्यक्ष, वेगवेगळे पुढारी, वेगवेगळे उमेदवार आपल्या या मालिकेच्या माध्यमातून समोर येताना दिसत आहेत. स्वतःची मतं, राजकीय मतं, सामाजिक मतं मांडताना दिसत आहेत. आणि आज आपल्यासोबत एक असं व्यक्तिमत्व आहे जे गडहिंग्लजकरांच्या मनामनात आहे, हृदया हृदयात आहे. कारण ती व्यक्ती सुद्धा अशी आहे, कारण त्यांनी केलेली आंदोलनं अजूनही डोळ्यासमोर उभी आहेतच्या आहेत तशी आहेत. उदाहरणार्थ सांगायला झालं तर प्रांत कार्यालय आहे, तिथे जेसीबी नेऊन घेऊन जाणे, एखाद्या अधिकाऱ्याची खुर्ची पेटवणे, साठ फूट उंचीवर जीव धोक्यात घालून आंदोलन करणे, अशी अनोखी आंदोलन करणारा, समाजाला आंदोलनाच्या माध्यमातून न्याय मिळवून देणारा, साहजिकच आंदोलनाचा बादशाह मनसेचे जिल्हाध्यक्ष Nagesh Chougule आज आपल्यासोबत आहेत. नागेशजी, आपलं लाईव्ह टुडे मराठीमध्ये सहर्ष स्वागत.
नमस्कार.
आंदोलनाचा वारसा gadhinglaj जे पुरोगामी आणि आंदोलन करण्याचं राजकारण म्हणून ओळखलं जातं, त्याचा वारसा पुढे नेणारं व्यक्तिमत्व, युवकांचे आशास्थान किंवा युवा पिढीतील एक वेगळं नेतृत्व आता गडहिंग्लजकर पाहत आहेत. कसं वाटतंय निवडणुकीला या नगरपालिकेच्या सामोरं जाताना?
सर्वांना नमस्कार. सस्नेह जय महाराष्ट्र. आपण सांगितल्या पद्धतीनं जर आंदोलनाचं नेतृत्व आणि आंदोलनाचं कर्तृत्व जर बघितलं तर कैलासवासी श्रीपतराव शिंदे साहेबांच्या चरणी नतमस्तक होऊन, खरं तर आज साहेब नाहीत, पण आज gadhinglaj शहरामध्ये, तालुक्यामध्ये शिंदे साहेबांच्या नंतर जर नाव घेत असेल तर ते नागेश चौगुलेंचं नाव घेतलं जातं. आणि हे एक मनामध्ये इतकं भावरून गेलं की आंदोलनाच्या माध्यमातून कामं करणं जसं शिंदे साहेबांनी केलं, त्याच त्यांच्याच पावलावरती पाऊल ठेवून आज मी या gadhinglaj तालुक्यात, जिल्ह्यात आंदोलनाच्या माध्यमातून ताकदीनं काम करतोय.
ते आंदोलनाचं प्रेरणास्थान स्वर्गीय शिंदे साहेबां
शिंदे साहेब आहेत. कारण बऱ्याच वेळेला बघितलं गेलं तर पाठीमागच्या नव्वदच्या दशकामध्ये जर एकमेव कोण जर माणूस असेल आंदोलनाच्या बाबतीतलं तर ते स्वर्गीय श्रीपतराव शिंदे साहेब.
शिंदे साहेबांनी जे आंदोलन केले त्याचे रिझल्ट तुम्ही बघितला, त्याला प्रेरणा होऊन तुम्ही आंदोलन चालू.
त्यांच्या त्यांच्या कामाच्या पद्धतीची इतकी माझ्यावर प्रेरणा होती. ज्यावेळेला ते साहेब होते त्यावेळेला त्यांनी मला एक चिरंजीव म्हणून मला त्यांनी एक पदवी दिली आणि किंवा स्वतःचा मुलगा म्हणून त्यांनी माझ्याकडे बघण्याचं काम केलं. त्यावेळेला मला वाटते जनता दलाची सत्ता नगरपालिकेत होती तरीसुद्धा पाच वर्ष दोन हजार सोळापासून ते मला वाटते वीस वीस एकवीसपर्यंत जनता दलाची सत्ता होती.
एक
त्यावेळेला मला वाटते माझी पत्नी त्यावेळेला थोडक्या मतात हरली. ज्या दिवशी ती हरली त्या दिवशी मी दोन पॉम्पलेट केले होते. जिंकली तर हा पॉम्प पॉम्पलेटचा कागद घेऊन आपण लोकांच्या समोर जायचं आणि हारली तर हारली आपण, लोकांनी आम्हाला खूप मदत मतदानाच्या रूपानं काम केलं, पण मी कुठं तर कमी पडलो असेल म्हणून पहिला दरवाजाला जाणारा सुद्धा मीच माणूस होतो.
म्हणजे आम्ही कुठं कमी पडलो, आताची निवडणूक कशी वाटली तुम्हाला?
आम्ही कुठं कमी पडलो. आता
एखाद्या म्हणजे पूर्ण gadhinglaj शहराची.
खरं तर gadhinglaj शहरामध्ये ही निवडणूक लागली आणि या निवडणुकीच्या माध्यमातून आज बघायला गेलं तर gadhinglaj शहरात किंवा तालुक्याचा आमदार म्हणून आदरणीय हसन मुश्रीफ साहेबांच्याकडे बघितलं जातं आणि एक मंत्री सहा वेळा आमदार निवडून येणं आणि आठ वेळा मंत्री असणं ही साधी सोपी गोष्ट नाही आहे. आणि त्या माणसाचं काम इतकं आहे की कुठला निधी कसा वापरावा, कोणत्या पद्धतीनं काम करावं, विरोधक जरी असले तरी त्यांना आपलंसं करणं, विरोधकांच्या कामाला सुद्धा मदतीचा हात कर दाखवणं ही त्या माणसाकडे एक खूप मोठी कला आणि शक्ती आहे. आणि त्यांच्यावरही मी प्रेरित झालो की त्या माणसाने कधीही मुश्रीफ साहेबांनी हा विरोधक आहे, हा परका आहे, यानं माझ्यावर टीका केली असं त्यांनी केली तरी टीका, पण ते हसून म्हणायचे ठीक आहे, मी चुकलो असेल, तुम्हाला किती निधी लागतोय, म्हणजे मन मोकळ्या पद्धतीनं निधी देणारा माणूस मला भावला आणि त्यांच्यासोबत काम कराय या निवडणुकीत उतरायची इच्छा मला झाली.
मंत्री मुश्रीफांच्या विरोधात कधी आंदोलन केला का हो?
हा, केलेत ना.
केलाय.
ज्या वेळेला पशुवैद्यकीय जनावरांचा दवाखाना होता त्यावेळेला मला वाटतंय त्या ठिकाणी एकही डॉक्टर किंवा कर्मचारी भरले नव्हते, फक्त बिल बिल्डिंग उभा केली होती. त्यावेळेला मुश्रीफ साहेब मला वाटते त्यावेळेला कामगार मंत्री काहीतरी होते, पालक पालकमंत्री, कामगार मंत्री, त्यांच्याकडे एक दोन तीन पदं होती.
कदाचित पालकमंत्री असतील, मंत्री होते ह्या विभागाचे मंत्री,
हा मंत्री होते. त्यावेळेला त्या मी निवेदन दिलं होतं की नुसतं बिल्डिंगा बांधून त्याचा देखावा करण्यापेक्षा ते त्या ठिकाणी का कार्य सुरू करावं, डॉक्टर भरावेत आणि gadhinglaj शहरातल्या तालुक्यातल्या जितकी पशु असतील मग पशु असतील त्यांचं संगोपन झालं पाहिजे, त्या पद्धतीनं त्यांनी तात्काळ सुरू करावं असं आम्ही त्यावेळेला निवेदन दिलं. पण त्याच्यानंतर थोडंसं ते कदाचित त्यांच्या कामाच्या माध्यमातून थोडंसं दुर्लक्ष झालं असेल. ज्या वेळेला आंदोलनाची भूमिका आम्ही घेतली, जर मंत्र्यांना जर वेळ नसेल या दवाखान्याचं उद्घाटन करायला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना करणार. आणि त्यावेळेला मला वाटते ज्यावेळेला मी घोषणा केली त्याच्या आठच दिवसात त्याचं उद्घाटन सुद्धा ठरलं. पण त्यावेळेला मी मुश्रीफ साहेबांच्या अगोदर जाऊन त्याचं फीत कापली, फीत कापली, फीत कापली, परत फीत जोडली.
ठीक आपले का मुश्रीफ साहेब बोलले का? हा,
मुश्रीफ साहेब आले, म्हणाले नागेश तूच फीत कापलायस, आता ती फीत मी कापणार नाही, पण तू आता इथलं माझ्यासोबत यायचं आणि आपण जी कामं असतील ती करून घ्यायची.
बरोबर.
आणि खरोखर मला आनंद वाटला की ज्या मंत्र्यांच्या विरोधात जाऊन मी तिथं काम केलं, पण राग न करता त्या माणसाने सांगितलं माझ्याकडनं चूक झाली असेल तर ती चूक सुद्धा समजून घेण्याची ताकद मुश्रीफ साहेबांच्या त्यावेळेला मला दिसून आली की बाबा हा विरोधक आहे, यानं आम्ही त्यावेळेला त्यांनी टोलाही मारला, म्हणजे दवाखाने किंवा इमारती आम्ही बांधतो आणि फीत नागेश चौगुले मनसे कापते, असं त्यांनी मला बोलले. पण चांगली गोष्ट आहे म्हणाले, आम्हाला सुद्धा तुझ्याकडून काही गोष्टी घेण्यासारख्या असतात. त्या मन मोठं करणारा माणूस त्या काळात मी बघितला.
खूप आंदोलनाची चर्चा असते नागेश दादा तुमच्या. आता जेसीबीने प्रांत ऑफिस न्यायचं, जेसीबी प्रांत ऑफिसला गाडी कोण घुसवायला बघत नाही, तुम्ही जेसीबी नेला.
मला वाटते त्यावेळेला लक्ष्मी घुगरी आमच्या ताई नगराध्यक्ष होत्या. प्रांत कार्यालयाची जागा नगरपालिकेला मिळावी ही एक त्यावेळेला सुरू होतं. मुश्रीफ साहेबांनी त्यावेळेला प्रांत कार्यालयाची जागा आपण नगरपालिकेला मिळवून देण्याची घोषणा केली आणि त्यावेळेला gadhinglaj शहराच्या वतीनं ते आंदोलन झालं होतं. मग मनसे स्टाईल ही आपण गडहिंग्लजकरांनी पाहिलेलीच आहे. मी साहेबांना म्हटलं, साहेब आंदोलन हे नुसतं दाखवण्यापुरते नसून आपण काय तर एक वेगळ्या पद्धतीने उतरणार. आणि मी सांगितलं, आज आंदोलन करतोय त्या पद्धतीने जेसीबीने इमारती पाडून टाकू आणि त्यांना चांगली इमारत तुम्ही बांधून द्या दुसरीकडे. या भावनेतून ती जेसीबी मी नेऊन कटड्याला लावला होता.
ते जेसीबीचा विषय झाला. त्यानंतर तुम्ही आंदोलन एक केलेला उपजिल्हा रुग्णालयामध्ये, त्याच्यावर तुमची न्यायालयीन लढाई सुद्धा चालू होती, त्या गोष्टी पण आहेत खूप साऱ्या. त्यानंतर तुमचं आंदोलन गाजलं ते म्हणजे रस्त्यात दीपावलीच्या ऐन सणावारामध्ये तुम्ही आंघोळ केली, अभ्यंग स्नान केला तुम्ही. त्यानंतर तब्बल साठ फूट उंचीवर चढून तुम्ही हे आंदोलन केला. हे असे आंदोलन करताना काय वाटत नाही रस्त्यात आंघोळ करायची साठ फूट उंचावर? साठ फूट उंचावर म्हणजे जीव धोक्यात घालणे आणि रस्त्यावर आंघोळ करणे म्हणजे थोडीशी अ, शरम वाटणे किंवा रस्त्यात पब्लिकमध्ये हे सर्व करणं, कसं वाटतं तुम्हाला हे सगळं?
ज्या वेळेला उपजिल्हा रुग्णालयामध्ये मी जायचो त्यावेळेला त्यावेळेचे ते अधिकारी होते, झाडलोट कोण करणाऱ्या महिला असतील त्यांच्या तक्रारी, मी ज्या ज्या वेळेला बाथरूमला जायचो ते बाथरूम अस्वच्छ असणे, डिलेवरी झालेल्या माता भगिनी छोट्या बाळाला घेऊन नुसतं कॉटवर झोपलेलं, त्या त्या ठिकाणी बेडशीट नसायचे, झुरळं फिरायची. आणि मला वाटते त्यावेळेला एक मला रा- म्हणजे संताप आला की इतकी चांगली सुविधा बाबासाहेब कुपेकरांच्या नजरेतलं एक चांगलं अद्ययावत हॉस्पिटल kolhapur नंतर गडहिंग्लजमध्ये झालं आणि त्या हॉस्पिटलची अवस्था जर या अधिकारी अशा पद्धतीने करत असेल तर ते मला बघवलं नाही. मी त्यावेळेला मला वाटतं एक आजीबाई होत्या, पायाला लागलं होतं आणि लागल्यानंतर मी त्या आजींना त्यावेळेला सांगितलं की त्यांची ट्रीटमेंट करून घ्या. आणि मी दोन तीन दिवसानंतर गेल्यानंतर ती आजीबाई तशीच होती.
हम्म.
मी म्हटलं, आजी बरं वाट बरं वाटतंय का? ती म्हणाली, लेका तू ज्यावेळेला सोडून गेलास ते आत्ता आलास, पण एकही डॉक्टर अजून माझ्या पायाला हे केला नाही. अक्षरशः तिनं साडी ज्यावेळेला पायावरची वर केली त्यावेळेला अक्षरशः पस गळत होता, वास मारत होता आणि ते बघून माझं डोकं फिरलंय.
जी लहान लहान बाळं नुसतं कपड्यात गुंडवून त्या कॉटवर असायचे, त्यावर बेडशीट नव्हते. बाथरूम बघितले तर घाणेरडे एकदम, मला वाटतंय आठवड्यात नाही महिनाभरात नाही एकदा तरी स्वच्छ केला असेल का अशी लाज वाटायला लागली. आणि त्या रागाच्या भरात मी तो प्रकार त्यावेळेला आंदोलनाच्या माध्यमातून केला. तो भलेही चुकीचा आहे, बरोबर आहे, मला माहीत नाही. त्या काळात मी एक महिनाभर मी असेल, सोळा मठपती असेल, प्रभात साबळे असतील, ही माझे सर्वच पदाधिकारी, आम्ही एक महिना आम्ही तुरुंगवास भोगला. पण आनंदही होतोय की आज शंभर कॉटची अवस्था, आज महिन्याला नाही म्हटलं तरी पाचशे सहाशे डिलिव्हरी केली जाते. स्वच्छता तिथे चांगली आहे आणि ते बघून बरं वाटलं की ह्या आंदोलनामुळं आज gadhinglaj उपविभागातले ajara, chandgad, ajara असेल, chandgad असेल, kagal असेल, मुरगुड असेल, भुदरगड असेल, पलीकडचं संकेश्वर असेल, या भागातली लोक आज तिथं चांगल्या पद्धतीनं उपचार घ्यायला यायला लागले.
अ, सर्वच अधिकाऱ्यांना आंदोलनाची गरज नसते. काही अ, अधिकारी जे असतात ते ओळखतात की तळमळ आहे. एकदा सांगितलं तरी. आताची परिस्थिती पाहिली तर उपजिल्हा रुग्णालय खूप चांग छान आहे.
छान.
अ, त्यावेळी कारवाई, ज्यावेळी तुमचं आंदोलन झालं, कारवाई झाल्या, बऱ्याच गोष्टी काही झाल्या असतील तुमच्या. अ, साठ फूट उंचीवर चढला ते आंदोलन देखील चर्चेत राहिलं तुमचं.
ज्या वेळेला नगरपालिकेच्या सेवांना आम्ही सांगितलं
आणि अभ्यंग स्नान, अभ्यंग स्नान एकत्र.
त्या त्या पाठीमागं मी ज्या शाळेत शिकलो, बॅरिस्टर नाथ पै विद्यालयामध्ये, एक रांगड्या पद्धतीची शाळा आहे. त्या शाळेत शिकणारा विद्यार्थी काहीतरी इतिहास घडतो, तो इतिहास घडवणारा एक मी त्या शाळेचा विद्यार्थी आहे. आणि असेच खूप विद्यार्थी डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, पोलीस खात्यात चांगल्या खात्यात आहेत. एक त्या शाळेचं एक वेगळं आहे, एक वेगळं दिशा देणारं ती शाळा आहे.
बरोबर.
त्याच पद्धतीने इतरही शाळा आहेत नगरपालिकेच्या, कारण नगरपालिकेच्या शाळा सगळ्या खूप सुंदर. ज्या वेळेला ती होल्डिंग उभा केले, त्या पाठीमागचा जर तुम्ही स्ट्रक्चर बघितलं तर ते शिडीसारखं असायचं. एखादा लहान बाळ, ती शाळा म्हणजे गरीब लोकांची शाळा आहे ती, त्या ठिकाणी एखादा सर्वसामान्य लोकांची ती शाळा, एखादा मुलगा जर खेळता खेळता जर सूर पारंब्यासारखे खेळायला गेले आणि चुकून एखादा घात झाला तर ते त्या आईवडिलांना त्या शाळेला न भोवण्यासारखं आणि ती जागा भरून, दुःखाची जागा भरून काढणारी नाही आहे.
सर्व नाही.
या माध्यमातून ज्यावेळेला जनतेतनं उठाव झाला, काही पत्रकारांच्या माध्यमातून सुद्धा त्यांनी मला सांगितलं की हे होल्डिंग निघणं गरजेचं आहे. तुम्ही बघितलं असेल मुंबई पुण्या ठिकाणी किती अपघात झालेले आहेत, तुम्ही बातमी केला होता.
आम्ही बातमी केलेला बातमी
आणि या माध्यमातून ठरवलं की हे कोणत्याही परिस्थितीत होल्डिंग पाडायचे म्हणजे पाडायचे. मग त्यावेळेला त्या होल्डिंगचे मालक सुद्धा कोण आहे ते सगळ्यांना माहिती आहे.
पण त्याची पर्वा केली नाही. आणि ज्यावेळेला मी पत्रकं दिले त्यावेळेला त्यांनी सांगितलं की यांना मुदत दिलेली आहे, त्या मुदतीच्या आत त्यांनी काढून घ्यावं. शेवटी त्यांचाही व्यापार असतो, त्यांचाही पोटपाणी असते, त्याचाही विचार करून थोडाफार आम्ही विचार केला.
वेळ वेळ दे.
पण काही गोष्टी बघितल्यानंतर थोडंसं डोकीच्या बाहेर चालल्यानंतर मग जोपर्यंत ते काढणार नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही असं आपणच त्यावेळेला केलं होतं. आम्ही स्वतः एक होल्डिंग पण काढलं, पण ते काढत असताना सुद्धा बाकीच्यांनी मग इतर पक्षाचे नेते असतील, हे असतील, त्यांनी मला सहानुभूती सांगितली. मी त्यांना सांगितलं तुम्ही स्वतःहून तिथं सांगा, तुम्ही स्वतःहून तिथं वि-, अ, त्या शाळेमध्ये विचार करा आपण काय केलं पाहिजे. नुसतं राजकीय आणि हे होऊन बा-, बा-, भावनाशील होऊन चालणार नाही. ज्याला ज्याचे होल्डिंग असतील त्याचे होल्डिंग सुद्धा मी दुसरीकडे बसून द्यायची, कारण इथलं जर पोट त्यांचं क-, भरायचं कमी झालं तर कुठंतरी त्यांची व्यवस्था लावणं सुद्धा गरजेचं आहे.
खरं.
आणि ती सुद्धा लावून देण्याचं काम मी त्यांना सांगितलं की इथं जर काढलं तर दुसरीकडे तुम्हाला बसवून द्यायची व्यवस्था सुद्धा मी लावतो.
एका वेळी जीव वाचवण्याचा व्यवसाय खूप छान अ, ब- ना- खूप छान नागेश दादा, काय सांगाल अभंग स्नानाचा काय प्रकार होता आणि ल- तत्काळ रिझल्ट मिळाला ना त्यावेळी?
जीव वाचवणे आणि एखाद्याचं पोट वाचवणे सुद्धा, व्यवसाय वाचवणे सुद्धा भूमिका आहे. ज्या वेळेला त्या भडगाव रोडचा खड्ड्याचा विषय होता त्या ठिकाणी मला वाटतं एक पाईप फुटलेली आहे आणि त्या बाजूला खड्डेच खड्डे आहेत. त्या शास त्या अधिकाऱ्यांना त्या रस्त्याचं मी विचारलं तर ते प्राधिकरण प्राधिकरणच्या अधिकारात तो रस्ता जातो असं मला समजलं. त्यानंतर त्या अधिकाऱ्यांना मी सांगितलं की थोडे खड्डे भरून घ्या. मला वाटते त्यांचा रस्ता आता chandgad करून होत आहे.
आता पीडब्ल्यू डी कडून हस्तांतरित करण्यात आलाय तो.
नाही, आणि रस्ता पण येत आहे, होत आहे आणि मला वाटतं अनेक दोन चार पाच महिन्यात gadhinglaj तो रस्ता होईल.
हस्तांतरित केलाय तो. नवीन नवीन नवीन
पण त्या रस्त्यात इतके खड्डे आहेत की समोर बघितलं तर जागृती हायस्कूल गाळी कॉलेज आहे, या साईडला हॉस्पिटल भरपूर आहेत आणि वर्दळ त्या ठिकाणी खूप आहे. किमान एखादी गाडी स्पीडनं आली की त्या खड्ड्याच्या नादात थांबली जाते आणि मग पाठीमागचा माणूस धडकला जातो. असे प्रकार घडलेले आहेत. माझ्या माता भगिनी ज्यावेळेला पाठीमागे बसतात, लहान मुलं घेऊन बसलेले असतात, एखादा अपघात झालेले आहेत झालेले आहेत.
अपघात होण्याची शक्यता झालेत.
त्यामुळं विचार केला की अधिकाऱ्यांना सांगितलं, अधिकारी जरा टाळाटाळ करायला लागले. मी सांगितलं त्यावेळेला मला वाटतं पोलीस स्टेशनला सुद्धा मी सांगितलं नव्हतं. पण जे ज्या वेळेला जे घटना घडेल त्या ठिकाणी आंदोलन सुरू, म्हणजे ठरलेलं नाही की बाबा इथं आंदोलनच करावं.
चलो, म्हणून अभंग स्नान केलं. दीपावलीत
जिथं काम जर थांबलं आणि आम्ही एका शब्दावर
ते सु- सुचतं कसं सगळं? अभंग स्नान करायला सुचलं कसं काय दीपावलीतच?
एक तर त्या खड्ड्यामध्ये इतके अपघात झाले, त्यांना सांगितलं होतं की बाराच्या आत त्यांनी करतो म्हटले.
नाही, अभंग स्नान करायला कसं सुचलं?
बारा अभ्यंग स्नान म्हणजे आज दीपावलीच आहे, चला म्हटलं त्या घरात करण्यापेक्षा आपण रस्त्यावर खड्ड्यात करू, एक आंघोळी पण होईल आणि एक आंदोलन पण होईल,
हा, घरात करण्यापेक्षा आंदोलन आणि स- सरकारी अधिकारी जागे पडले आणि ते जागे झाले आणि तत्काळ जागे जात तरी आंदोलन किती केलंय हो तुम्ही?
सरकारी अधिकारी जागे होतील. जागे झाले तत्काळ त्याचं झालं.
आंदोलनं बघ बघायला गेली तर मला वाटते गांडूळ खतचा विषय होता.
नाही, ए, आकड्यामध्ये सांगा आपल्याला शॉर्टमध्ये की आंदोलन किती झाले असतील आणि गुन्हे किती दाखल आहेत?
आंदोलनाचा आकडा काय सांगू शकत नाही, ते शेकडोच्या वर गेलेले आहेत आणि गडहिंग्लजकरांनी ते पाहिलेलं आहे. अंगावर चाळीसच्या आसपास गुन्हे दाखल होते. काही म माझे गुन्हे मग हे म्हणजे न्यायालयाने मला निर्दोष मुक्तताही केलेली आहे.
हम्म. हा. न्यायालयीन लढाई झाली, तुरुंगवास भोगलाय, महिना महिनाभर तुरुंगात राहिलाय तुम्ही, हा?
हो, महिना
गडहिंग्लजकरांसाठी महिना महिनाभर तुरुंग.